रामकृष्ण हरी. अध्याय दहावा, विभूती योग. पाहता पाहता ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण करत असताना आपण ज्ञानेश्वरीच्या पूर्वार्धातून उत्तरार्धामध्ये प्रवेश केला. अठरा अध्यायापैकी नऊ अध्यायाचं पारायण आपण पूर्ण केलं. आजचा अध्याय तसा अतिमहत्त्वाचा अध्याय समजला जातो. या अध्यायात भगवंताचं वास्तव्य या पृथ्वीतलावर कशा कशामध्ये आहे, तसा भगवंताच्या तर अनंतच विभूती आहेत हो, परंतु प्रमुख पंच्याहत्तर विभूती या अध्यायात माऊलीने आपल्यासमोर सांगितले आहेत. अध्यायाच्या प्रारंभी माऊली सांगतात की सद्गुरूच्या कृपेनेच मला ही लेखनाची ताकद मिळाली, शक्ती मिळाली, नाहीतर मी असणारा निर्बुद्ध आहे. गुरुच्या कृपेनेच मी लेखन करतोय. नवव्या अध्यायाचं महत्त्व वर्णन करत असताना माऊली येथे सांगतात की नववा अध्याय हा खऱ्या अर्थाने गीतेचा गीतेचं हृदय म्हणजे नववा अध्याय होय. वेदाचं गुह्य महाभारतामध्ये सांगितलं आणि महाभारताचं गुह्य गीतेमध्ये सांगितलं आणि गीतेचं गुह्य नवव्या अध्यायात सांगितलं. माऊली याचं वर्णन या अध्यायात करतात. देव भक्ताचे सर्व मनोरथ पूर्ण करतो. उदाहरण बघायला गेलं, उपमन्यूसाठी दुधाचा समुद्र आणणारा, ध्रुवाला आढळपद देणारा देवच आहे. तसा देव अनाकलनीय आहे, परंतु स्वयंप्रकाशाने भक्त देवाचे दर्शन करू शकतात. अज्ञानी लोकांना तसा देव कळणं शक्य नाही आहे. देवाला जर कळून घ्यायचं असेल, कारण आईचं वय बाळाला कळत नाही, माशाला समुद्राची खोली, डासाला आकाशाची उंची आणि महर्षीचं ज्ञान सामान्याला कळत नाही ना, तसंच अभक्ताला देवाचं अस्तित्व कळत नाही. देवाचं अस्तित्व सामर्थ्य कळून घ्यायचं असेल तर देवाचा भक्तच व्हावं लागतं. देवापासून या सर्व जगाची उत्पत्ती आहे. चार खाणी चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी निर्माण करणारा देव, सप्तऋषी, चार मनु, ब्रह्मापासून मुंगीपर्यंत सर्वांचं अस्तित्व देवामुळेच तर आहे. प्रत्येकात ईश्वर आहे. ते ओळखण्यासाठी आपल्याकडे समदर्शिता यावी लागते. भगवान श्रीकृष्ण अनादिसिद्ध आहे, त्याला आपण ओळखलं पाहिजे आणि नामानेच आपण त्या भगवंताला प्राप्त करून घेतलं पाहिजे. अर्जुनाने हट्ट धरला, भगवंता तुमची तुम्ही सर्वत्र आहात हे खरं आहे, पण तरीसुद्धा प्रमुख ठिकाणी नेमकं तुम्ही आहात तरी कुठे, ते मला बघायचे, जाणून घ्यायचे. देव सांगतात, हे अर्जुना, अरे मी सर्वत्रच आहे रे, मी नाही असं एकही ठिकाण नाही आहे. जळी स्थळी काष्टी पाषाणी सर्वत्र मीच आहे.
पण देवा, तरी पण त्यातल्या त्यात नेमके तुम्ही प्रमुख तुमचे ठिकाण, विभूतीचे ठिकाण आहेत तरी कोणते ते तुम्ही मला सांगावं, असा अर्जुनाने हट्ट धरल्यानंतर भगवान श्रीकृष्ण परमात्मा सांगतात, बाबा रे, हे अर्जुना, मी व्र तसं बघायला गेलं तर पंच्याहत्तर ठिकाणी मी विभूती रूपाने आहे बरं का. मी देवामध्ये कोण, दैत्यामध्ये कोण, मानवामध्ये कोण, वृक्षामध्ये कोण, प्राण्यामध्ये कोण, विद्येमध्ये कोण, वादामध्ये कोण, द्वंद्वामध्ये कोण, मी सापामध्ये कोण, मी पक्षामध्ये कोण, मी स्मृतीमध्ये कोण, मी कीर्तीमध्ये कोण, संपत्तीमध्ये मी कोण, हे जर तुला पाहायचं असेल ना अर्जुना, तर तुला सांगतो ऐक. आणि मग भगवंताने त्यांच्या विभूती सांगण्यास आरंभ केला. भगवंताने एकंदरीत पंच्याहत्तर विभूती या अध्यायात सांगितल्या. भगवंत सांगतात, हे बघ अर्जुना, मी सर्वत्र आहे, मी नाही असं एकही ठिकाण नाही, माझ्या सर्व अंशाने जग व्यापलेलं आहे. परंतु या पंच्याहत्तर विभूती तुझ्या हट्टापायी मी सांगतोय. आणि म्हणून माऊलींनो, देवाचं अस्तित्व नेमकं कोणकोणत्या पंच्याहत्तर ठिकाणी आहे ते पाहायचं असेल तर या अध्यायाचं श्रवण आपण केलं पाहिजे. देवाच्या विभूती भगवान सांगतात, जीवात आत्मा, आदित्यात विष्णू, प्रकाशात सूर्य, मरुद्गणात मरीची, नक्षत्रात चंद्र, वेदात सामवेद, देवात इंद्र, इंद्रियात मन, भूतमात्रामध्ये चैतन्य, रुद्रात शंकर, यक्षराक्षरात कुबेर, अष्टवसूमध्ये अग्नी, पर्वतामध्ये मेरू, त्रिलोक्यात कार्तिक स्वामी, सरोवरात समुद्र, महर्षीमध्ये भृगुऋषी, वाणीच्या उच्चारात ओंकार, यज्ञात जप, स्थावरात हिमालय, वृक्षात अस्त अस्वस्थ वृक्ष, देवऋषीत नारद, गंधर्वात चित्ररथ, सिद्धामध्ये कपिलाचार्य, घोड्यात उच्चैःश्रवा, हत्तीमध्ये ऐरावत, मनुष्यामध्ये राजा, शास्त्रात वज्र, गायीमध्ये कामधेनू, जन्म देणाऱ्यात मदन, सर्पामध्ये वासुकी, नागामध्ये अनंत, जलात प्राण्यामध्ये वरुण, पितराच्या समुदायात आर्यम पितृदेवता, भोगाचे नियमन करणारा यम, दैत्यामध्ये प्रल्हाद, गणना करणाऱ्यात महाकाळ, पशुमध्ये सिंह, पक्षामध्ये गरुड, वेगाने वाहणारा वायू, शस्त्र धरणारा श्रीराम, जलात प्राणी मगर, नदीमध्ये गंगा, विद्यामध्ये अध्यात्मविद्या, शास्त्रात बोलणाऱ्यामध्ये वाद, अक्षरामध्ये आकार, समासात द्वंद्व, सर्वांना ग्रासणारा काळ, धनामध्ये संपत्ती, न्यायाला न्यायामध्ये वाणी, आठवण करणारी स्मृती, आत्मेत जपणारी धारणा, उपकार करणारी क्षमा, देवीमध्ये श्री, सामवेदात बृहत्साम, छंदामध्ये गायत्री मंत्र, महिन्यात मार्गशीर्ष, ऋतूमध्ये वसंत, छळण्यामध्ये छळणाऱ्यामध्ये जुगार, तेजस्वी पदार्थात तेज, कार्यात जय, उद्यमामध्ये उद्यम, सात्विकात सत्व, यादवात श्रीकृष्ण, पांडवात अर्जुन, मुनीमध्ये व्यास, कवीमध्ये शुकाचार्य, शास्त्रात नीतिशास्त्र, निग्रह करणाऱ्यामध्ये दंड, जिंकणाऱ्यामध्ये नीती, गुप्त ठेवणाऱ्यामध्ये मौन, ज्ञानवानामध्ये ज्ञान, नष्ट करणाऱ्यामध्ये मृत्यू, कर्माचा फल देणारा फलदाता आणि कार्यसृष्टीमध्ये आदी मध्ये अंती श्रीकृष्ण, अशा माझ्या प्रमुख विभूती आहेत अर्जुना.
ते विभूती जाणून घे. माऊलींनो, आपण सुद्धा या भगवंताचं अस्तित्व जाणावं आणि सर्वाठाई भगवंताला समर्पित व्हावं. रामकृष्ण हरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.